तर लातूरमधील दादगी गावात shivaji mele या बत्तीस वर्षीय व्यक्तीने आत्महत्या केली. shivaji mele मुलांच्या शैक्षणिक लाभासाठी mahadev koli जात प्रमाणपत्राच्या प्रतीक्षेत होते. त्यांनी वर्षभरापूर्वी मुलांसाठी mahadev koli जात प्रमाणपत्र मिळवण्याकरता अर्ज केलेला, मात्र प्रमाणपत्र न मिळाल्याने मुलांना शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक सुविधा मिळत नव्हत्या. कुटुंबाची जबाबदारी आणि मानसिक तणाव यामुळे त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. आत्महत्येपूर्वी चिठी लिहित त्यांनी सरकारवर टीका केली आहे. माझी दोन लेकरं शिकणारी आहेत, मी मजुरी करून घर चालवतोय, सरकार प्रमाणपत्र देत नाहीये म्हणून आत्महत्या करतोय, अशी चिठी त्यांनी लिहिलेली आहे.
कोळी समाजासाठी प्रमाणपत्र का मिळावं म्हणून केले त्यांनी, पर मिळाली लेकराचं शिक्षण हे कसं करावं सांगा तुम्ही एवढं.
कसं मेलं तुमचं जावई? कशानं?
आत्महत्या करून करंटाला धरूनच मेले. हा, ही लेकरं कसं सांभाळावं, कसं जीवन जगवावं म्हणून आत्महत्या केली त्यांनी.
आपल्या गावातून शंभर ते दीडशे लोकांचे दाखल माझ्या हाताने आपण नेऊन दिला होती. तिथं सगळं आपला समाज आपलं बघलायला प्रयत्न करायला आपल्याला कोण दखल घेण्या गेले शासन आपली, मग का करणार म्हटलं तर त्यांना ऐकायला तर नाही. रोजचं की माझ्या मागे सारखं लागत असं. आता काल परवा मागे आपण इथं मोर्चे केलो मोठे मोठे, तरी बी त्यांना लागायला तयार नाही. त्याच्यासाठी माझ्या भावानं आत्महत्या केलेला आहे.
याच बातमीसोबत एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत रहा ABP Majha.